मुंबईत चालत्या लोकलमधून प्रवाशांना फेकलेला नारळ डोक्याला लागला आणि तरुणाचा मृत्यू झाला. हे घडलंय मुंबईच्या नायगाव भाईंदर रेल्वे खाडी ब्रिजवर. Sanjay Bhoir हा 30 वर्षांचा तरुण नायगाव आणि भाईंदर खाडीच्या मध्ये असलेल्या पणजू बेटावर राहायचा. संजय गोरेगावमध्ये एका खासगी कंपनीत कामाला होता. शनिवारी सकाळी 8:30च्या आसपास संजय नायगाव भाईंदर रेल्वे खाडीपुलावरून चालत नायगाव रेल्वे स्टेशनकडे निघाला होता. वाटेत अचानक एका धावत्या लोकलमधून एका प्रवाशानं खाडीमध्ये विसर्जनासाठी फेकलेला निर्माल्यातील नारळ संजयच्या डोक्याला लागला आणि संजय गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला लगेच उपचारांसाठी वसईतल्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण नंतर प्रकृती खालावल्यामुळं त्याला मुंबईच्या खासगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. डोक्याला नारळाचा मार लागल्यामुळं संजयच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. रविवारी सकाळी त्याच्यावर उपचार सुरू असताना हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. लोकलमधून फेकलेला नारळ संजयच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्यामुळं धावत्या लोकलमधून निर्माल्य फेकणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करण्याची मागणी आता करण्यात येते.